खासदार प्रणिती शिंदे यांनी सोलापूरच्या विकासाच्या दिशेनं आणखी एक महत्त्वपूर्ण पाऊल उचललं आहे. सोलापूरमध्ये अखिल भारतीय आयुर्विज्ञान संस्थान अर्थातच एम्स उभारण्यासाठी त्यांनी केंद्रीय आरोग्यमंत्री जगत प्रकाश नड्डा अर्थातच जे पी नड्डा यांना पत्र पाठवून मागणी केली आहे. प्रणिती शिंदे या खासदार झाल्यापासून सोलापूरच्या विविध विकास प्रकल्पांवर सातत्यानं लक्ष केंद्रित करत आहेत, ज्यामध्ये विमानतळ विकास, रेल्वे सुविधांचा विस्तार, युवकांचे प्रश्न आणि शेतकऱ्यांचा वीज, पाणी, हमीभाव यासारखा प्रश्न सोडवण्यासाठी त्यांनी दिल्ली दरबारी पाठपुरावा सुरू केलाय. त्याचप्रमाणे आता त्यांनी सोलापूरसाठी एम्सची मागणी केली आहे. आरोग्य सेवांच्या उभारणीसाठी एम्ससारख्या अत्याधुनिक रुग्णालयाची आवश्यकता असल्यामुळं शिंदे यांनी संसदेमध्ये सोलापूरसाठी ही मागणी उपस्थित केली आहे. सोलापूरच्या आरोग्य व्यवस्थेची सुधारणा आणि आधुनिक तंत्रज्ञानाच्या मदतीनं उच्च दर्जाचे उपचार उपलब्ध होण्यासाठी हे पाऊल महत्त्वाचं ठरणार आहे. त्यांच्या या पाठपुराव्यामुळे सोलापूरच्या विकासाला आता नवी दिशा मिळणार आहे. त्याप्रमाणेच एम्स रुग्णालयाच्या खासदार शिंदे यांनी केलेल्या मागणीवर केंद्र सरकारकडून सकारात्मक प्रतिसाद मिळेल अशी अपेक्षा सोलापूरकरांनी व्यक्त केली आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.